आता जे चाललेलं आहे की राज्यामध्ये कापूस खरेदी करताना केंद्राने जे निकष लावले त्या निकषाचा आधार घेतला तर शेतकऱ्यांचा कापूस ते खरेदी करू शकत नाही. कापूस आता शेतकऱ्यांच्या घरात पडायला लागला, अद्याप केंद्राकडून मंजुरी नाही, कुठलीही मंजुरी आलेली नाही, 1%, 1% मंजुरी आली नाही, एक सेंटरची सुद्धा मंजुरी आली नाही. आणि तोपर्यंत यांची मंजुरी येईल तोपर्यंत आता संकटात सापडलेला जे काही थोडं बहुत निघताय शेतात तो व्यापाऱ्यांनी कडे देऊन मोकळा होईल. म्हणजे व्यापाऱ्यांनी लुटायचा आणि मग एफसीआयनी खरेदी सुरू करायची. सीसीआय, सॉरी, सेंट्रलचा काँग्रेस आपला कॉटन फेडरेशन म्हणजे काय म्हणतो त्याला, सीसीआय, सॉरी, सीसीआयनी हे आता जे काही सेंटर आहे ते आता सुरू करायला पाहिजे होते, ते का लेट लेट सुरू केले? आणि पणननी सुद्धा पैसे नाही म्हणून सरकारकडून पैसे घ्यायला पाहिजे. तुम्हाला आमदारांना वाटायला 5-5 कोटी रुपये आहेत, मग या कापूस खरेदीसाठी पैसे नाहीत का? समृद्धीसाठी 1 लाख कोटी आहेत, जमीन खरेदी करण्यासाठी 20,000 कोटी रुपये आहेत आणि आज शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही किंवा कापूस खरेदीसाठी पैसे नाही, तर शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम सुरू झालेलं आहे. जे दर आता मिळत आहे ते 5,000च्या वर मिळत नाही आहे आणि उद्या जर हा कापूस व्यापाऱ्यांच्या घशात गेल्यानंतर ते सीसीआयचे सेंटर उघडून काही उपयोग होणार नाही असं मला वाटतं.
महायुतीमध्ये.